वाढलेल्या उष्णतेमुळे धरण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात बाष्पीभवन झाल्याने जिल्ह्यातील धरणांमधील पाणीसाठ्यात मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. परिणामी जिल्ह्यातील धरणांमधील पाणीसाठा हा 40 टक्क्यांवर आलाय. एप्रिल आणि मे महिन्यात कमालीची उष्णता वाढल्याने याचा परिणाम धरणामधील पाणीसाठ्यावर झाला आहे. धरणातील पाण्याचे बाष्पीभवन होऊन पाण्याच्या पातळीत मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. त्याचा परिणाम मुंबई, ठाणे शहर परिसराला करण्यात येणाऱ्या दैनंदिन पाणीपुरवठ्यावर काही प्रमाणात झाला आहे. मागील 5 ते 6 वर्षापूर्वी जून जुलै सरला तरी पावसाने ओढ दिल्याने धरणसाठा तळाला गेला होता. नागरिकांना दैनंदिन पाणीपुरवठा कसा करायचा असा प्रश्न शासनासमोर निर्माण झाला होता. त्यानंतर शासनाने दरवर्षी दिवाळीनंतर पाऊस पडेपर्यंत आठवड्यातून एक दिवस पाणी कपात करण्याचा निर्णय यापूर्वी घेतला होता. यामुळे जून अखेरपर्यंत पुरेसा पाणीसाठा पिण्यासाठी उपलब्ध होत होता. गेल्या 2 ते 3 वर्षापासून ठाणे जिल्ह्यातील भातसा, वैतरणा, मोडकसागर, तानसा, मध्य वैतरणा, बारवी या धरणांमध्ये ऑगस्ट सप्टेंबरमध्ये 14,50,000 दशलक्ष लिटर पाणीसाठा पावसाच्या माध्यमातून जमा होतो. गेल्या 2 महिन्यांपासून तापमान 40 अंशाच्या पुढे जात आहे. धरणांमधील पाण्याचे बाष्पीभवन अधिक प्रमाणात झाल्याने मुंबई, ठाणे शहरांना पाणीपुरवठा करणाऱ्या पाण्यात कपात केली जाते की काय अशी चिंता नागरिकांमध्ये आहे. मात्र जलसंपदा विभागाने अशा प्रकारची कपात होणार नसल्याचे माध्यमांशी बोलताना स्पष्ट केले आहे.